ही बैठक आमची दरवर्षी होते साधारणपणे मला वाटतं प्रत्येक वॉर्डमध्येशी बैठक होते स्थानिक जे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत त्यांच्यासोबत गणपती मंडळांसोबत की कुठे काही अडचणी येऊ शकतात का मग ट्रॅफिकच्या काही समस्या आहेत का मंडपांच्या काही हे गोष्टी असतात त्या सगळ्यांची आज चर्चा झालेली आहे मला वाटतं दोन तीन महत्वाचे आहेत ट्रॅफिकचा एक विषय होता जाहिरातींचा एक विषय आहे तिसरा विषय म्हणजे नक्की डी जे म्हणजे काय कारण अनेक ठिकाणी दहाची जरी डेडलाईन असेल तरी आधीच हे प्लग आणि वायर काढले जातात किंवा स्पीकर काढले जातात तर ह्याच्यावर देखील मी सी पी साहेबांना पण एक पत्र लिहिणार आहे त्यांच्याबरोबर थोडं एक मला संवाद करायचा आहे की ही मंडळ जे गणेशोत्सव साजरा करतात त्याच्यानंतर नवरात्र साजरा करतात नक्की डी जेची परिभाषा काय आहे आणि काय चालतं काही नाही चालत हे आत्तापासून मंडळानं करणं गरजेचं आहे आता एक बघा ना महत्वाची गोष्ट हीच आहे की मराठमोळा सण आहे आणि त्याच्यात मुंबई महानगरपालिकेने मध्यंतरीच्या काळात ते पंधरा हजार रुपये खड्ड्यांसाठी देखील त्यांनी लावले होते आता हे सो कॉल्ड हिंदुत्ववादी सरकार आहे हे मतांचं सरकार हे निवडणूक आयोगाचं सरकार हे क्लिअर झालं शकुंदराणीच सरकार हे करणार नाही हे नुसतं नाटक करत आहे हे पुढे काही करणार नाही निवडणूक आयोगावरती ज्या पद्धतीनं अनेक गोष्टी पुढे येतात त्या बाबतीत मनसेनं आज मुख्य निवडणूक आयोगा आयोगाच्या आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी सुद्धा या बाबतीत सगळी व्यक्त केलेली आहे एक बॅलेट व्हाव्या म्हणून पत्रकार पण हे सांगितलं होतं आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदाच्या आधी भाजप की बॅलेटवरच व्हाव्यात त्यांनी जिंकायचं रसायन काढलं आणि आता त्यांना बॅलेट काय तुम्ही चंद्रावर पण वोटिंग घ्या भाजपचे लोक जाऊन तिथे मतदान करून येतील असं त्यांनी ती सिस्टीम बसवलेली आहे शकुंदराने तर आता पाच वेळा मतदान आहेत एक त्या मिन्ता देवी काय त्या एकशे चोवीस वर्षाच्या जगातल्या सर्वात वयस्कर महिला दिसतात पंचवीस सारख्या आहेत एकशे चोवीस एकशे पंचवीस हे असे सगळे जे काही घोळ हे आम्ही पकडलेले आहेत हे घोळ तर आहेतच ह्याचसोबत आम्ही मागच्या आठवड्यात देखील इथे पत्रव्यवहार केलेला आहे आणि जवळ गरज पडली तर रस्त्यावर पण उतरू पण इथे आता व्ही व्ही पॅट पण काढून टाकण्याचा प्रयत्न हे इथे निवडणूक आयोग करत आहे नेमकं निवडणूक आयोगाने ठरवावं की निवडणुका घ्यायच्या आहेत की सरळ ठराविक त्यांचे जे ओळखी पाळखीचे लोक आहेत त्यांना जाहीर करून टाकायचं की हे जिंकले ज्या पद्धतीने आंदोलन झालं तशाच आंदोलन महाराष्ट्र देशभरात होणार देशभारत होणार पण मुख्य निवडणूक आयोग हे दिल्लीत बसतं निर्लज्जपणा हा दिल्लीतून होतो म्हणून तिथे झालं जल जीवन योजना अंतर्गत जो कंत्राटदार होते त्यांनी सांगितली ठिकाणी जे आत्महत्या केली होती आता या संदर्भातलं पत्र माझाच्या हात ते आलं आहे एकीकडे एक केंद्र सरकारने पैसे देणं हात वरती केलेले आहेत पस्तीस हजार कोटींची थकबाकी राज्य सरकार सरकारकडे फाईल आली वित्त विभागाने सुद्धा ती फाईल डाउनलोड केलेली पस्तीस हजार कोटींचे असंच तुम्ही माहिती काढा पीडब्ल्यू डी मध्ये देखील आहे आमच्याकडे वर्णीमध्ये बी डी डी आहे पोलीसच्या सगळ्या क्वार्टर्स आहेत तिथे स्वच्छता असेल किंवा इतर काही दुरुस्तीची कामं असतील कॉन्ट्रॅक्टर कोणी पुढे नाही काम घ्यायला का तर सरळ सांगता तुम्ही थकबाकी ठेवता तुम्ही पैसे देत नाहीत हे आहेत म्हणजे आता सुनील शिंदे जी इथे आहेत मी आहे आम्ही दोघे जेव्हा ऑफिसमध्ये जातो की हे काम नाही झालं ते काम नाही झालं अधिकारी सरळ आम्हाला सांगतात की साहेब कॉन्ट्रॅक्टर कोणी टेंडर भरत नाहीये का तर पैसे वेळेवर दिले जात नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महारा भारा आपण पाहतोय खोके खोके काही लोक बॅग घेऊन वगैरे बसत पण कॉन्ट्रॅक्टर्स जे खरोखर कॉन्ट्रॅक्टर्स आहेत लाडके कॉन्ट्रॅक्टर्स नाही खरे कॉन्ट्रॅक्टर्स त्यांना पैसे मिळतात अनधिकृत बांधकामांचा दंड जो आहे हा घेणार नाही आहेत तो माफ केलेला आहे अशा पद्धतीचं परिपत्रक नगर विकास खात्याकडनं काढलं गेलं आहे कशा पद्धतीनं बघताय तुम्ही मला वाटतं एक महत्त्वाचं याच्यात की अनधिकृत बांधकाम एक गोष्ट झाली जी अनधिकृत मुख्यमंत्री राहिले त्यांच्याबद्दल काय आहे त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला मग ते लिंबूंच काय झालं ज्यूस तरी बनवला का त्यांनी गोगावले पंधरा ऑगस्ट कल्याण डोंबिवली दिल्लीत जात असताना सीएसएफ न्यूज तर खाकीत ते रुमाल असतो त्याच्यात काय काय ते पाहावं जाधवांच्या वक्तव्यावर मी ऐकलं नाही अजून ते वक्तव्य ऐकल्यानंतर पुढच्या ऑगस्ट कल्याण डोंबिवली होती आता नाशिक आणि मालेगाव मध्ये आम्ही ह्याचा कडकडून विरोध करू ह्याच्यात पंधरा ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉन खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही आयुक्तांना बिलकुलही नाही लोकांनी काय करावं काय नाही करावं काय खावं काय नाही करावं काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही आम्ही जाहीर आवाहन करतो की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाही आहे अनेक लोक व्हेज खातात ना त्यांना विरोध नाहीये पण जे नॉनव्हेज खातात जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आगरी कोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी आणि हे तुम्ही काय आमच्यावर व्हेजिटेरियन असून लागत आहे आमच्या राज्यात येऊन आमच्यावर तुम्ही लागताय मुंबईत मग अजून त्याच्यात अजून काय बोलायचं आता फॅक्च्युली जे काही ते बोलले चिंता करू नका महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल सगळे जे काही पक्ष या देशात आपण पाहतोय लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे कारण लोकशाही नाही राहिली तर इथे कुठचे विषयच राहणार नाहीत तुम्हाला आवाज उठवायला काही संधीच मिळणार नाही मुंबई महापालिकेच्या शाळेंचे विषय समोर येत आहेत पालकांची अशी मागणी आहे की आम्हाला अजून एका शाळेचा तसाच विषय पाठवला होता तो देखील आम्ही घेतला होता मुख्य गोष्ट हीच आहे आपण आपल्याला आठवत असेल आमच्या काळात मग मराठी शाळा असतील किंवा इतर भाषिकांच्या शाळा असतील मुंबई महानगरपालिकेचे चालू होत ते उत्तम दर्जाचं आम्ही करत होतो आणि जास्तीत जास्त प्राधान्य हे आरोग्य आणि शिक्षणावर देत होतो चार म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे आपले मेडिकल कॉलेजेस आहेत दवाखाने आहेत तसंच शाळेंमध्ये आय बी आय जी सी एस सी बी एसई बोर्ड आणले एसीसी सीसोबत सी, सी, दहावीपर्यंत मराठी अनिवार्य करून देखील आणि हे सगळं होत असताना गेल्या दोन तीन वर्षांमध्ये सरकार पडल्यानंतर ही सगळी यंत्रणा कशी कोलमडून पडलेली आहे आपल्याला दिसतंय मुख्य गोष्ट हीच आहे की एखादी इमारत दुरुस्त करायची की प्रायव्हेट कोणाच्या घशात घालायची हा निर्णय आयुक्तांना बिलकुल नाही त्यांना अधिकार नाही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर लोकप्रतिनिधी आल्यानंतर हे सगळं ठरवलं जाईल आणि मुंबई ज्यावेळेस शिवसेना किंवा कोणीही आंदोलन करतात गुन्हे दाखल केले जातात जैन आंदोलन केलं आमचं म्हणणं एवढंच आहे तिकडचे स्थानिक जे कोण आजूबाजूचे रहिवासी आहेत त्यांचं म्हणणं देखील लक्षात घ्यावं